लॉक चालू, यूट्यूबला लॉक चालू आहे. हां, बघा किती गोंडस आहेत. बहुतेक कॅमेरावर अटॅक करतील ते. <laughs> खूप मोठं झाड आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा भल्ला मोठा खडक, हे माठ कशाचे काय माहिती. आणि हे बघा इकडं हा धबधबा, थोडं पाणी चालू आहे आणि तिकडं आतमध्ये मंदिर आहे आणि हे परिसर तुम्हाला दिसत असेल. तर आपण वरती जाणार आहोत. ते इथं राहत असतील, कारण पुजारी जिथं मंदिर तिथंच राहत असतील. सगळं शिवणार सगळं पायऱ्या आहेत आणि इथून आपण आता आतमध्ये जाणार. तर मित्रांनो इकडं पायऱ्या आहेत, आपण इकडं बघणार आहोत गुप्तेश्वर काहीतरी मंदिर वगैरे काही दिसते.
फोटो काढायचा यार, तू लय फोटो काढले स्वप्नील, माहिती का? मी एक सुद्धा नाही.
हे बघा इकडं गुप्तेश्वर ते मंदिर आहे आणि हा भल्ला मोठा खडक, हे माठ कशाचे काय माहिती. आणि हे बघा इकडं हा धबधबा, थोडं पाणी चालू आहे आणि तिकडं आतमध्ये मंदिर आहे आणि हे परिसर तुम्हाला दिसत असेल. नमस्कार मंडळी, मी gatishpatil. मित्रांनो आज आपण parner तालुक्यात दर्यामाता मंदिर या मंदिराला भेट देणार आहेत. मित्रांनो अतिशय सुंदर असं हे निसर्गरम्य हे ठिकाण आहे दर्यामाता मंदिर. हे थोडं दरीमध्ये आहे. इथलं निसर्गरम्य वातावरण खूप बघण्यासारखं आहे. मित्रांनो हे पारनेरजवळ 15 किलोमीटरच्या अंतरावर दर्यामाता मंदिर हे प्रसिद्ध असं स्थान आहे. इथं दर्या जे देवी त्यांचं सुंदरसं मंदिर आहे, गुहा वगैरे आणि खूप जुन्या प्रकारचं इथं ते मंदिर वगैरे. तर मित्रांनो माझ्या चॅनल कोणी नवीन असाल सर्वप्रथम माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि तर मित्रांनो कोणी नवीन असाल तर सर्वप्रथम माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवणार आहे. हे मंदिर खूप छान आहे आणि हे बघा वातावरण कसलं आहे, हे पाहू शकता तुम्ही, शांत वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही.
वातावरण कुठनं दिसतंय भारी.
तर मित्रांनो, आल्या आल्या तुम्हाला या मंदिराजवळ सुंदरसं एक निसर्ग झाडं वगैरे लावलेले दिसतील. दर्याबाई मंदिर हे अशी अतिशय असं हे फेमस आहे. आणि बघता हे बघू शकता तुम्ही ही कमान, सुंदरशी ही कमान. आता आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, parner तालुक्यात अतिशय तुम्ही जेवढं दिवसाला फिराल ना तेवढं मंदिर आहेत. मंदिरांची इथं कमी नाही आहे आणि पौराणिक मंदिरं आहेत. निसर्ग खूप छान आहे इथं, पावसात आलं सर्वात बेस्ट आहे. तर मित्रांनो, या जागाला मी आज भेट दिलेली आहे ना, मी म्हणतो तुम्ही नक्की या जागेला भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, एकदम सुंदर तुम्हाला या मंदिराचं मी निसर्ग दाखवणार आहे. हे मामा बघा कसलं नेचर आहे, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आज काय झालं, पूर्ण parner taluka मी फिरतोय ना, तर पावसामुळे ना इथलं वातावरण अतिशय हे झालेलं आहे, प्रसन्न झालेलं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम बघू शकता तुम्ही या पायऱ्या, इथं थोडासा पेस वगैरे पाहू शकता तुम्ही. इथं लिहिलेलं आहे उद्घाटन वगैरे कधी झालेलं, काय झालेलं आहे बघू शकता तुम्ही.
त्यांना आणून द्यायचं सोडून तूच घेते का त्यांच्या?
कोणत्याही क्षेत्रावर गेलो ना आपण, तिथं माकडांची कमी कधी नसते, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, कधी काय असं मित्रांनो, आपण एक चूक करतो, कधी त्यांना प्लास्टिक वगैरे देतो, एक प्लास्टिक त्यांच्या पोटात गेलं ना तर एक भयानक त्याचे म्हणजे परिणाम होऊ शकतात. पण हे चुकी आहे. लॉक चालू आहे, लॉक चालू, यूट्यूबला लॉक चालू आहे. हां बघा किती गोंडस आहेत, बहुतेक कॅमेरावर अटॅक करतील ते. <laughs> तर मित्रांनो, हे बघू शकता मंदिर जमिनीच्या खाली म्हणजे खडकामध्ये हे सुंदरसं मंदिर आहे. हे झाड कोणतं सोडून दादा, झाड कोणतं आहे? खूप मोठं झाड आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, जेव्हा आपण वरच्या भागातून खाली उतरतो ना, ते तुम्हाला दिसत असेल बघा, एक मोठं झाड आहे आणि या झाडाजवळच हे खाली हे मंदिर आहे. इथं माकडं वगैरे तुम्हाला सांभाळून व्हिडिओ काढावा लागतोय, कारण हातात तुमचं स्टिक वगैरे घेतली म्हणजे समजून घेणं जे. हे बघा इथं ही माकडं, वरच्या भागात माकडं आहेत. हे काहीतरी खायच्या उद्देशाने आपल्या जवळ येतात. हे बघा केळी किती छान खातात बघा. त्या काकांनी आता एक केळी दिली त्यांना. हे बघा इकडे बी एक केळी खाते, पाहू शकता. ओके, त्यांना माकडांचा नियम कसा असतो मित्रांनो, माकड त्यांना जर तुम्ही जर त्रास दिला ना तर तेव्हा तुम्हाला त्रास देतात, असं ते सहसा कोणाला त्रास देत नाही. हे बघा कसं सुंदरसं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. क्या बात आहे. आणि हे झाड बघा केवढं मोठं झाड आहे, अरे बापरे. तर मित्रांनो इथं दीपमाळ वगैरे तुम्हाला दिसत असेल आणि हे पूर्ण फेस आहे. इथं हा खडक आहे, खडकच्या जवळ हे मंदिर तुम्हाला दिसत असेल. हे बघा इथं पण थोडा धबधबासारखं एक म्हणू शकतो आपण, ही दरी जी ही दीपमाळ आपण म्हणू शकतो. हे बघा प्रत्येक मंदिराच्या समोर ही असतेच. आणि निसर्ग किती सुंदर दिसतोय तुम्ही बघू शकता. आणि हा कसलं मैदान आहे.
सरकार 2 मिनिटं.
ही गुफा कोणती आहे स्वप्न दादा? गुहा आहे का ती? गुहा आहे ती? कशीच गुहा दादा ती?
खाली थोडी.
एक मिनिट, हे काढू का पहिले?
चप्पल चप्पल राहू दे.
पाय धुवायला, पाय भरला राव. बरोबर का येतो पाय धुवू का?
नाही नाही, थांब दे.
तर मित्रांनो आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत.
चला पहिला मंदिरात जाऊया.
पहिला खडक कसा झाला?
हे पाणी वरून पडते का बाबा? असं आहे का?
हे 12 महिने पाणी असतं का बाबा?
तर मित्रांनो वरून पाहू शकता तुम्ही पाणी पडतंय आणि खडक बघा कसला झालेला आहे, किती शुद्ध पाणी आहे. हे प्यायला चालतं का बाबा? चांगलं पाणी आहे ना?
पिण्याचंच पाणी.
प्यायचंच पाणी आहे का? पाहू शकता. आणि आतमध्ये बघा ही गुफा, इथं बाबा पुजारी असतील ते इथं राहत असतील, कारण पुजारी जिथं मंदिर तिथंच राहत असतील. सगळं शिवणार
दोन.
सगळं पायऱ्या आहेत आणि इथून आपण आता आतमध्ये जाणार.
लवणस्तंभ म्हणजे पाण्याचे क्षार असतात का? क्षारापासून तयार झालं नाही.
इथे या पायऱ्या बनवलेल्या आहेत, इथून आपण वरसाठी जाणार.
हे बघा मित्रांनो, इथे लवणस्तंभ दिसतात आपल्याला पूर्ण मोठ्या मोठ्या मंदिराच्या भिंतीवर.
हे बघा वेल्लाबाई प्रसन्न सुंदरसं मंदिर पाहू शकता, सुंदरसं मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही.
हे असे लवणस्तंभ आहेत, पाण्याचे क्षार इथे जमा होऊन तयार झालेले आणि असे वरती पण आहेत या बाजूला.
हे बघा खडकचा आकार कलर कसा झालेला आहे पाहू शकता तुम्ही.
गणेश मंदिर काय नाही का पाठी वाचा बरं
वेल्लाबाई मंदिराच्या शेजारीच या गुहेमध्ये आणि पलीकडच्या बाजूला आहे दर्याबाई मंदिर. आणि या दोन्ही मंदिराच्या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहेत लवणस्तंभ.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही kalbhairavnath mandir मूर्ती इथं आहे.
इथे असे लवणस्तंभ तयार झालेले आहेत पावसाच्या पाण्यामुळे.
मित्रांनो इथं पण देवाची सुंदरशी मूर्ती आहे आणि इकडं पण वेल्लाबाई जे देवी आहे त्यांची इकडं मूर्ती आहे. आणि हे रहस्यमय इथं खडक आहे, पाहू शकता तुम्ही.
इकडं वरती नवीन तयार होते का बाबा?
असं खडक खडकमधून खाली उतरावं लागतं.
इथं पण सुंदरशा देवांच्या मूर्ती आहेत, पाहू शकता तुम्ही, समोर तुम्हाला दिसत असेल. हा पूर्ण खडक आहे मित्रांनो, हा तुम्हाला दिसतोय ना, हा पूर्ण खडक आहे. इकडून पण उतरा रस्ता आहे आणि हा इकडं पण मला रस्ता दिसतोय. हा इकडं बी दिसतोय तुम्ही दादा रस्ता, इकडं पण रस्ता आहे. पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत का?
गुफेश्वर, गुफेश्वर, गुंपेश्वर.
गुंपेश्वर तिकडं मंदिर आहे सर, गुंपेश्वर काहीतरी मंदिर काहीतरी नाव आहे. ते काय लिहिलंय की तिथं गुंपेश्वर काय आहे.
अरे चल ते सटकन चप्पल.
तर मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. दिवसभर खूप शांतता असते इथं, वर्दळ फार कमी असते. हे बघा, वर्दळ फार कमी असते इथं, गर्दी वगैरे तेवढी नसते. आता तुम्ही याला मी दाखवू शकतो.
तुम्ही कुठं म्हणला स्पॉट आहे?
हे बघा, इथं दरी पण आहे जवळ, आणि तो रस्ता तिथून आत्ता जिथून भाविक वगैरे उतरतायत तो तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, इकडं पायऱ्या आहेत, आपण इकडं बघणार गुप्तेश्वर काहीतरी मंदिर वगैरे काही दिसते.
कसा फोटो काढायचा यार तू? लय फोटो काढले स्वप्नील, तू माहिती का? मी एक सुद्धा नाही.
हे बघा, इकडं गुप्तेश्वर ते मंदिर आहे आणि हा भला मोठा खडक. हे माठ कशाचे आहेत काय माहीत. आणि हे बघा, इकडं हा धबधबा थोडं पाणी चालू आहे आणि तिकडं आतमध्ये मंदिर आहे आणि हे परिसर तुम्हाला दिसत असेल. तर आपण वरती जाणार आहोत. मित्रांनो, नगर जो जिल्हा म्हटला ना, याच्यात मंदिर खूप बघण्यासारखी छान आहेत. पण काय असतं, काही मंदिर उजेडात येतात, काहींचा इतिहास उजेडात येत नाही. कारण आम्ही यूट्यूबवर लोक दिवसाला हा प्रयत्न करत असतो की लोकांपर्यंत हा माहिती वगैरे ही पोचली गेली पाहिजे. तर चला आपण इकडं गुप्तेश्वर मंदिर पण दिसते, ते पण बघू. इथं मला पायऱ्या दिसतात, मला माहिती नाही, पण मी शोधतोय. हे बघा, कसं शांत वातावरणात मंदिर तुम्ही बघू शकता. कसलं वातावरण आहे, आहे का मंदिर तिकडं? चला इकडं गुप्तेश्वर मंदिर बघू.
चला इथे जाऊयात आपण आता गुफेश्वर मंदिर बघायला. इथे एक कमान दिसते आपल्याला थोड्या पायऱ्या चढून आल्यानंतर.
इकडं रोड दिसतोय. हा वरच्या भागात आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो मी गुप्तेश्वर मंदिर.
पहा, समोर आहे गुफेश्वर मंदिर.
इथं सुंदरसं गायमुख काहीतरी दिसतंय, त्या तोंडात पाणी येत असेल बहुतेक.
हे बघा, इथे गायमुख तयार केलेलं दिसते आपल्याला.
इकडं मंदिर आहे.
या बाजूला बघा मित्रांनो,
हो, इथं फोटो लई जबरदस्त येईल बरं का, फोटो लई जबरदस्त येईल.
आहे का गोपेश्वर मंदिर बघा, इथं गुफे आहे, तिथं गुफा आहे. हा
हो सर, हे बघा काय नॅचरल आहे का? तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसतंय का हा दिवा काहीतरी? हे पाहू शकता, इकडं गुफा आहे बघा. अहो, गुफा दिसली नाही का तुम्हाला?
अहो इथं गुफा आहे सगळे, ह्या बघा
हे बघा, ही गुफा आहे,
आतमध्ये मंदिर.
आतमध्ये मंदिर आहे. हो
तिकडं काय
मंदिर हो इकडं. हे बघा,
ना, इकडं काय लेफ्ट साईडला.
इथं रिस बनवा लय भारी बरं का. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल या खडकाचा एक भाग तुटून खाली आलेला आहे, पण तो जो खडक आहे तो थोडा नरम प्रकारचा दिसतोय, एखादा लाकडासारखा.
मुरुमासारखा आहे, मुरुमाडा.
तर ऑटोमॅटिक बघा गुहा वगैरे कोरली गेलेली.
चला.
तो बघा कसा शेंगा सोलून खातोय. फार हुशार माकड हा प्राणी फार हुशार आहे. मग अशी कोणतरी केळी दिली होती ना, तिचे साल तो काढत होता. आणि बघा कोणत्या त्या शेंगा दिलेल्या आहेत, वरचे टर पडेल नाही खाते तो, आतला फक्त शेंगदाणा खातोय. बघू शकता. कोण म्हणतो माणूसच हुशार आहे, माणसं प्राण्यांना बी जास्त बुद्धी आहे खरं म्हणजे विचार केला तर. फक्त ते त्यांचं सिस्टम वेगळी.
चला, माकडापासूनच आपली निर्मिती म्हणले होते, काय कमी हुशार असेल का?
बघा शेंगाची टरफल काढतोय आणि फक्त शेंगदाणे खातोय तो.